मराठी चित्रपटसृष्टीतले दोन दिग्गज कलाकार म्हणून अशोक सराफ आणि दादा कोंडके यांना ओळखलं जातं. या दोघांचेही रामराम गंगाराम आणि पांडू हवालदार हे चित्रपट प्रचंड गाजले. दोघांच्याही जुळून आलेल्या केमिस्ट्रीवर प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. पण रामराम गंगाराम या चित्रपटातला अशोक सराफ आणि माकड यांच्यात घडलेला एक गमतीशीर किस्सा तुला माहितीये का? तर घडलं असं होतं, या चित्रपटात गरज होती एका माकडाची. अशोक सराफ आणि माकडाचे काही एकत्र सीन होते. तेव्हा जे प्राणी इतके प्रशिक्षित नव्हते, जेमतेम मदाऱ्याने त्या माकडाला शिकवलं असेल तितकंच, म्हणून सीन दरम्यान त्या माकडाने अशोक सराफांना काही त्रास दिला नाही. पुढे दुसरा सीन शूट करत असताना अशोक सराफ तो सीन बघत होते आणि ते माकड त्यांच्या खांद्यावरच आहे हे ते विसरले होते. सीन चांगला शूट झाला म्हणून अशोक मामा ए शाब्बास असं जोरात ओरडले आणि त्या माकडाने त्यांच्या डोक्यावर एक सणसणीत टपली मारली. तेव्हा त्यांना समजलं की माकडासमोर कधीच जोराने ओरडायचं नाही. तर हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.